आणि आता प्रचार एकीकडे थंडावलाय, मात्र दुसरीकडे प्रलोभनांचा पाऊस सुरू झाल्याचं दिसतंय. तिथेच पुणे आणि पिंपरी-चिंचवड परिसरात निवडणुकीच्या काळात मतदारांना चक्क वॉशिंग मशीन आणि चांदीची भांडी वाटली जात असल्याची माहिती समोर आली आहे. मतदारांना वॉशिंग मशीन वाटप केल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर निवडणूक प्रशासनाच्या भरारी पथकानं कारवाई करत तब्बल एकोणीस वॉशिंग मशीन जप्त केली आहेत. या प्रकरणी काळेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास केला जातोय. मात्र निवडणूक प्रशासनानं एकूण वॉशिंग एकोणीस वॉशिंग मशीन जप्त केल्यानंतर आता NDTV Marathi नं अशीच एक वॉशिंग मशीन पोहोचलेलं घर प्रत्यक्ष शोधूनही काढलंय. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
असं पण नाही आहे की ह्या निवडणुकीमध्ये फक्त ही साहित्य पकडली गेली तर ती वाटप झालेली नाहीत, वाटप झालेलीच आहेत ना. ही काय हे सेमी ॲटोमॅटिव्ह वॉशिंग मशीन आहे अकाई कंपनीचं, जे एका घरात आहे. त्या काकूंना मी घेईनच, पण त्यांचा त्याच्यात किती सहभाग आहे आणि ते वाटायला आले त्यांचा किती सहभाग आहे तो आपण बघायला पाहिजे. काकू किती वाजता आले वाटायला? रात्री
रात्री आठ साडेआठ एवढं.
बरं आठ साडेआठला आले आणि पूर्ण टेम्पो भरलेला होता.
टेम्पो लगे हे केले ना, जप्त केले ना सगळे, इकडचे इकडचे सगळे आले, उतरून नाही दिले,
<laughs> हां, दोघालाच मिळाला, तुम्हाला आणि
दोघांनाच मिळालं. मी दुसऱ्यांचं नाव कशाला घेऊ, आम्हाला राहायचं इथं.
तुम्हाला. <laughs> त्या आहेत कर्नाटकच्या, त्या विजापूर जिल्ह्यातल्या आहेत.
हां,
मी त्यांच्या वस्तीचं नाव सांगणार नाही, मला त्यांना काही त्रास व्हावा अशी अपेक्षा नाही आहे, पण जे काही मतदान आहे जशा पद्धतीनं सुरू आहे ते दाखवतोय. उघडायचं का?
नको बाबा, ते आम्ही हे करणार आहे, आम्हाला नको, आमच्या हात देवाने दिलेले.
आपण घेतलं की तुम्ही त्यावेळेला
कोणच नव्हतं, सगळे पोरं रिक्षावर गेले होते, मी एकटीच घरात असते, माझी सुनं पण कामाला जाते.
आणून डायरेक्ट दिलं का त्यांनी?
आणि इथं दारापुढंच थांबवलं, नाव विचारलं, मी नाव सांगितलं, एवढंच, दुसरं काय नाही.
बरं, नाव सांगितलं की मध्ये आणून दिलं त्यांनी मशीन.
मग ते सगळं नावावरच हे आलं होतं वाटतं.
अच्छा, यादी बनवलेली होती त्यांनी कुणा कुणाला द्यायचं. तुमचं मतदान तरी आहे का इथे? पण
पोरांचं सुनांचं आहे, आमची पाच आहे.
किती मतदान आहे तुमचं? पाच मतदानाला एक वॉशिंग मशीन.
मला ते माहीत नाही, मी कशाला विचारू, पैसे कशाला घेऊ मी, माझी इथं मतदान नाही.
बरं, पण पैसे तरी? बरं,
तुम्हाला कार्ड दाखव म्हणलं तरी मी दाखव.
नाही, पण एक काम करा, एक कात्री घ्या, बघू मी पुन्हा पॅक करतो.
नको नको, तुम्ही पण फोडू नका, मी पण नाही फोडत.
आहो नाही, ऐका तर खरं,
नाही नाही, मी सांगितलं त्यांना मला हे नको, तुम्ही या आणि घेऊन जा.
परत घेऊन जा.
आम्हाला आमचे आयुष्य गेलं आता, आमची पासष्ट असेल, आम्ही सगळं हातानेच काम करतो अजून.
पण मला सांगा, पासष्ट वर्ष तुमचं वय आहे, याच्यापूर्वी अशा निवडणुका कधी झाल्या होत्या का?
मी तेच सांगते आमच्या पोरांना, अरे आम्ही असं निवडणूक बघितलेलं आहे की नुसतं यायचं घरी, मावशी बघा आमच्याकडं लक्षात ठेवा, तुमचं काय पण काम असलं तर सांगा, आम्ही करतो, एवढंच आम्ही बघितलेलं.
मतदान करा. हम्म. हम्म. हम्म.
मोरारजी देसाई, इंदिरा गांधीला आम्ही आमने सामने बघितलेले.
वा, हां, कारण त्या चिकमंगरूळला निवडणूक लढल्या, हारल्या
नाही नाही, आमची गोळघुमट समोरच शाळा आहे विजापूरला, तिसरा नंबर तीन नंबर शाळा आहे ते.
विजापूरला. हम्म. हम्म.
इकडं उर्दू आहे, इकडं कन्नड आहे.
हम्म.
तिथं आल्यावर आमचे सल नेले होते कुठं, इजापूरमध्ये सैनिक स्कूल माहिती आहे का?
हम्म. हो,
सैनिक स्कूलमध्ये आम्ही सगळे गेलो होते. ते शाळा पाहिजे तर दाखवते, आमचे सरला दाखवते बघायला.
इंदिराबाईंना बघायला.
आमच्या पूर्ण शाळा नेले होते.
बर.
ते टायमात दुष्काळ आला होता, त्याला चप्पलनी मारले बघा फेकून फेकून, ते आम्ही डोळ्यांनी पाहिलेले.
हम्म. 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 असं आहे हम्म.
तेव्हा मी सहावीला होते.
असं आहे की ज्या पद्धतीच्या मतदारांना ही प्रलोभनं दिली जातात, काकूचं म्हणणं आहे की त्यांच्या वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत त्यांनी अशी निवडणूकच बघितलेली नव्हती.
नाही बघितले आम्ही.
पण
आत्ता पण मी सगळ्यांना सांगते कॉलनीमध्ये, असली आम्हाला कोण तर आला ना आमचं पोटं दुखतंय, मी कशासाठी येते, माझ्या पोरांसाठी येते, आहे का नाही?
होय ना? हम्म.
पोरं दिवसभर जाणार, संध्याकाळी घरी येणार, नातवंड राहतात, सुनं पण आमची दोघं कामाला जातात.
हम्म. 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 मी त्यांचा चेहरा ब्लर करतोय कारण कायदेशीर प्रक्रियेत त्यांना मला अडकवायचं नाहीये किंवा त्यांना कुठे त्रास व्हावा अशी आमची भूमिका नाहीये. मला फक्त निवडणुका कशा पद्धतीनं ह्या वेळेला लढल्या जातं, जसं काकू म्हणाले तसं. पण हे काकू कधीपासून बिघडायला सुरुवात झाली
मला माहीत नाही, मी ये वर्षीच निवडणूक बघितली, मी ये वर्षीच आले इकडं.
अशी? हे एकदा मशीन दाखवा ना. बघा, ही अकाई कंपनीची.
मी फोडणार नाही, मी त्यांना फोन केलेला आहे, तुम्ही आम्हाला दिलेत ना, आम्हाला नको.
ठीक आहे, परत घेऊन जावा. ठीक आहे, हे सेमी ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन आहे, टू वॉश प्रोग्राम आहे, रस्ट फ्री प्लास्टिक बॉडी आहे. हे महाराष्ट्रातल्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतलं हे भीषण वास्तव तुम्ही बघताय. हे अकाई कंपनीचे आहे. काकू, मी पॅक करतो, घ्या कात्री जरा मला बघू द्या, कारण तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने सांगितले तर ही ती अकाई मशीन आहे.
चांगलं नाही, आम्हाला चांगलं बोलून घेऊन नंतर इथं या तिथं या म्हणलं तर आम्ही असले उद्योग करणार नाही बघ.
हां, नाही असं काही होऊ देणार नाही मी तुम्हाला, काळजी नका करू. ही ती अकाई कंपनीची मशीन, सेमी कंडक्टिव्ह असलेली.
आणि नेमकं आमच्याच घरी तुम्ही कसं काय आला?
कळलं आम्हाला <laughs> काही जणांनी सांगितलं म्हणून. सो त्यांना ती परत द्यायची आहे. त्यांनी एक चांगलं सांगितलं मला की त्यांना ती नको आहे मशीन, त्यांना ती परत द्यायची आहे. सेम सेमी ॲटोमॅटिव्ह असलेली ही मशीन ही अकाई कंपनीची, ती मशीन आता ते परत करणार आहेत. आणि अशा पद्धतीने इथं टेम्पो आला, त्या टेम्पोला आता जप्त केलं, पोलीस त्याच्यावरती त्या उमेदवाराच्या विरोधात कारवाई करतायत. माझ्या मते ह्याच्यात मतदारांचा किती दोष आहे तो महाराष्ट्राने ठरवावा. पण हे इथे एकटं घडतं असं नाही काकू.
मी ना तुम्हाला चॅनलवर सारखं बघते.
बघता ना तुम्ही, मला आठवलं ना तुम्हाला?
हा, मला आत्ता आठवलं. हा,
मी ह्याच कामासाठी प्रसिद्ध आहे. हे जे
नाही नाही, मी मला बरोबर हे चेहरा बघितल्यासारखं वाटायला लागलंय, बघितल्यासारखं वाटायला
कारण महाराष्ट्राच्या हिताची कुठलीही गोष्ट असेल तर ती आम्ही महाराष्ट्राला सांगतो. ही ती मशीन. कॅमेरामन निकेतन माने, समीर राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.
नाही, मला आता आठवण आलं.